Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे. shiye गावामध्ये एका अल्पवयीन दहा वर्षाच्या मुलीची हत्या करण्यात आलेली आहे आणि अतिशय निंदनीय प्रकार आहे. कोल्हापुरामधील अ, त- shiye गावातील हा प्रकार आहे. तर घटनाक्रम कशा पद्धतीने झाला ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही बातमी आहे shiye गावातील. shiye गावातील अ, रामनगर परिसरातील एक बिहारवरून अ, तीन वर्षापूर्वी कुटुंब स्थलांतरित झालेलं कोल्हापुरातलं shiye गावामध्ये. तर या गावामध्ये रामनगर परिसरामध्ये हे कुटुंब राहत होतं, बिहारवरून आलेलं. आणि ती अ, त्यांचे जे अ, मुलीचे आई वडील दोन्ही औद- औद्योगिक तिथं कंपनी, खाजगी कंपनीमध्ये कामाला आहेत. आणि एकवीस तारखेला एकवीस तारखेला दुपारी अ, ती मुलगी मामासोबत होती आणि अ, तिच्या घरी अ, मामा, अ, तिचे तीन बहिणी आणि दोन भाऊ असे आणि आई वडील असे कुटुंब आहे. तर अ, त्या दिवशी अ, मामा आणि ती अ, दुपारी होते. तर अ, तिनं जेवण वगैरे केलं, ती मोबाईल घेऊन बसलेली जरा. त्यानंतर अ, ती बाहेर जाते म्हणून कुठे गेली काहीच कळलं नाही. त्यानंतर कंप्लेंट दिलेली घरच्यांनी की मुलगी या हरवलेली आहे. अ, शिरोली एम आय डी सीच्या पोलीस स्थानकामध्ये त्यांनी कंप्लेंट दिलेली, परंतु अ, अ, पोलिसांनी भरपूर तपास केला. त्या रात्री विहीर झाले, नाले झाले, ओढे झाले, ऊस झाले, तिथले सर्व ठिकाणी सर्चिंग चालू केलं पोलिसांनी, पण त्यांना कुठल्याही प्रकारचा पुरावा सापडला नाही. त्यानंतर बावीस तारखेला पोलिसांनी अ, श्वाना श्वान जे असतात पोलिसांचे त्यांचा वापर केला आणि अ, त्यांना मृतदेह हा अ, आढळून आला. आणि मृतदेह हा अ, म्हणजे अ, पायात चप्पल होती मुलीच्या आणि अंग- आंतरवस्त्र नव्हते. तर अ, खूप निंदनीय प्रकार घडलाय आणि अ, असं म्हणण्यात येतंय की त्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. अतिशय निंदनीय प्रकार घडलेला आहे shiye shiye गावामध्ये. आणि दोन्ही आई वडील हे खाजगी कंपनीमध्ये कामाला आहेत. ते एकवीस तारखेला जेव्हा ते घरी आले त्यावेळेस त्यांना मुलगी दिसली नाही, त्यामुळे त्या बिचाऱ्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली. अ, परंतु अ, गुरुवारी म्हणजे आज हे असं घडेल हे त्यांच्या मनीदानी पण नसेल, परंतु अतिशय निंदनीय प्रकार घडलाय. जो संशयित आहे तो सापडलेला आहे पोलिसांना आणि अ, बघूयात आता कारवाई कशा पद्धतीने होते आणि पोलिसांचा तपास हा चालूच आहे. आता बघूयात काय होते. अ, तर बदलापूरमधील प्रकार घडला, आता हा कोल्हापुरातील प्रकार. नेमकं महाराष्ट्रामध्ये चाललंय काय समजत नाही. अ, मुलींबाबत असले अ, वाईट प्रकार घडतायत. तर अ, आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा.